आपल्या आजूबाजूला अशा अनेक व्यक्ती असतात की ज्यांच्या कर्तृत्वाचा ठसा हा पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत तसाच राहतो आणि तसंच महाराष्ट्रातलं सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे पु ल देशपांडे आणि त्यांचा 25वा स्मृतिदिन हा खूप सुंदर होणार आहे, कारण त्यांचीच अजरामर कलाकृती सुंदर मी होणार ही तब्बल 30 वर्षांनी पुन्हा एकदा रंगभूमीवर येते आणि कलाकारांची खूप छान भट्टी आहे. आणि आत्ता आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध अभिनेता आस्ताद काळे. नमस्कार आस्ताद दादा.
नमस्कार, नमस्कार.
Saptahikvivekमध्ये मी खरंच मनापासून स्वागत करते.
<laughs>
काय सांगशील, पुनरुज्जीवित नाटक, त्यात पु ल देशपांडेचं?
मला अगदी सुरुवातीला हे नमूद करायला अगदी आवडेल की या आत्ता ह्या मुलाखतीची प्रस्तावना फार सुंदर होती.
Thank you.
हा, म्हणजे मला फारच आवडली. तुम्ही म्हणलात तसं एकतर त्या व्यक्तिमत्वाविषयी काय बोलायचं, म्हणजे शब्द कमी पडतील, तेवढी शब्दसंपत्ती माझ्याकडे असती तर काय होतं अजून. दुसरं म्हणजे 1958 साली जेव्हा हे नाटक पहिल्यांदा रंगमंचावर सादर झालं, मूळ नटसंचामध्ये स्वतः पुलंनी काम केलं आणि त्यांनी जी भूमिका <laughs> साकारली ती मी या नाटकात साकारतोय आणि ह्याचं खूप दडपण आहे. म्हणजे तेव्हा ज्यांनी नाटक बघितलं त्यातली कदाचित फार कमी लोक आत्ता हयात असतील दुर्दैवाने, पण तरी लोकांना हे माहिती आहे की ही भूमिका पुलंनी साकारली होती.
खरं.
आणि मग कोणाच्या, मग आपण इंग्रजीमध्ये जे म्हणतो स्टेप इन समबडीज शूज, ते कोणाचे शूज येतो, ते एक भयानक, म्हणजे दडपण नाही म्हणता येणार मला, पण ते खूप मोठं आव्हान आहे, डेफिनेटली आहे. कलाकार म्हणून फार मोठं आव्हान आहे. 30 वर्षांपूर्वी ज्या नटसंचामध्ये हा प्रयोग झाला त्याच्यामध्ये गिरीश काकांनी, डॉक्टर गिरीश ओकांनी ही भूमिका साकारली होती. त्यांनी वेगळ्या पद्धतीने एक त्यात चार मांडला होता आणि ते बघितलेले लोक नक्की आहेत, कारण मी पण ते बघितलेलं आहे. सो ना कुठेतरी तुलना होणार, नाटकाची तुलना होऊ शकत नाही, कारण तेच नाटक परत करतोय, म्हणजे ते पुनरुज्जीवितच आहे, ते त्याची पुनरावृत्ती वेगळ्या पद्धतीने काही घडत नाहीये. पण नट म्हणून तुलना होणं स्वाभाविक आहे आणि ते आव्हान पेलण्याची ताकद येवो अशी ह्या रंगभूमी चरणीच प्रार्थना करतो मी. पण कुठेतरी असं वाटतं की पुलंचं आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे, म्हणून काही चुकलं माकलं तर प्रेक्षकही थोडं समजून घेऊ शकतील. जरा माफ करा, <laughs> म्हणजे तुम्हाला काही खटकलंच तर जरा माफ करा. एक नक्की सांगता येईल, ह्या संपूर्ण पुनरुज्जीवनाच्या प्रोसेसमध्ये दिग्दर्शक तर बदलत असतात. म्हणजे 30 वर्षांपूर्वी विजय केंकरेंनी ते नाटक बसवलं होतं, आत्ता राजेश देशपांडे बसवत आहेत. दोघांनी आपापल्या बाजूनी, आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या धाटणीच्या नाटकांमध्ये जी कामगिरी केली आहे त्याबद्दल पुन्हा काय वेगळं काय सांगायचं ते माहिती आहे आपल्याला. पण कुठेही राजेश दादांनी कुठल्याही प्रकारची तुलना त्याच्या मनात ठेवली नव्हती की त्यानेही बघितलं विजय काकांनी बसवलेलं.
ह्या नाटकाकडे त्याचा बघण्याचा दृष्टिकोन त्याने प्रामाणिकपणे इथे उभा करायचा प्रयत्न केलाय आणि तो त्याचा दृष्टिकोन असला तरी त्यामध्ये तालमींदरम्यान आम्हाला काही सुचलं तर एकमेकांना आर्टिस्ट म्हणून आम्ही काही सांगायला गेलो किंवा राजेश दादाला काही सुचवायला गेलो स्वतःच्या पात्राच्या बाबतीत किंवा इतर पात्रांच्या बाबतीत, तरी त्याला कुठेही त्याने मज्जाव केला नाही.
हम्म.
ठीक आहे, तू काय म्हणतोयस हे मला करून दाखव, चार पद्धतीने करून दाखव, हा मग हे बेटर वाटतं हे कर, किंवा नाही हेतलं नाही नको नको मला हवं तेच बेटर आहे, ओके. पण हा फ्रीडम होता. पुनरुज्जीवित नाटकांच्या बाबतीत हा फ्रीडम मिळणं थोडं गरजेचंही असतं पण थोडं अवघडही असतं असं मला वाटतं. कारण पुन्हा तुलना व्हायची एक भीती असते, ती शक्यता नाही, ती खात्री असते.
बरोबर, ते आहे.
दुसरं चॅलेंज काय असतं ना, भाषेशी इमान राखणं. ही ह्या अभिजात कलाकृती आहेत आणि त्यातले विषय आता कालातीत आहेत का कालबाह्य आहेत हा वेगळा मुद्दा, पण ह्या अभिजात आहेत आणि त्याला परंपरा आहे. तर असं असताना तुम्ही त्या भाषेशी, त्या लेखणीशी इमान राखणं कलाकार म्हणून फार गरजेचं असतं. त्यासाठी एकतर तुमचा भाषेविषयी तुम्हाला आत्मीयता पाहिजे, भाषेवर थोडंफार तरी प्रभुत्व पाहिजे, किंवा आता ह्या नाटकात वेगळ्या कारणास्तव म्हणजे हा त्या रोलमध्ये चपखल दिसण्यात बसतो असं असेल तर मग त्या भाषेवर प्रभुत्व मिळवायची तयारी पाहिजे, तेवढा अभ्यास करायची.
हम्म.
आणि ही वेगळी चॅलेंजेस आहेत नट म्हणून.
हम्म.
तर मराठी भाषेवर माझं मनापासून प्रेम आहे. पुलंचं वाचन मी साधारण किती वयाच्या 9व्या 10व्या वर्षापासून पुलं आले आयुष्यात. दुर्दैवाने पुलंचं जे ऑडिओ रेकॉर्डिंग्स आणि हे सगळं अवेलेबल आहे ते मी फार नाही ऐकलं, नाहीतर त्यांची बोलायची शैली साधारण माहिती आहे, त्यांच्या मुलाखती खूप ऐकल्यात किंवा पण आलूरकर म्युझिकनी त्यांचे जे रेकॉर्डिंग्स केली होती ती दुर्दैवाने मी फार ऐकली नाहीत, नाहीतर मला ह्या भूमिकेमध्ये जरा अजून मदत झाली असती.
हम्म. केलं. हा.
आणि आत्ता मागच्या आठवड्यात मला वाटतं आलूरकरांनी सगळं ते डिजिटलाइज करून रिलीज केलं युट्यूबवर, पण आमच्या ह्या तालमींचा जोर इतका वाढलाय आत्ता की मला ते ऐकायला वेळ नाही मिळाला.
हम्म.
पुढे मी कदाचित ते प्रयत्नपूर्वक ऐकीन की एखादं पात्र बरं एका वेळी 10-10 पात्र ते एकटे उभी करायचे स्टेजवर, सो त्यातलं एक कुठलं जरी मला मदतीसाठी मिळालं तर कदाचित काहीतरी वेगळं करता येईल मला. पण तो माझ्या अभ्यासाचा प्रश्न आहे, त्यात अजून प्रयत्न चालू आहेत. पण आत्ता खूप प्रामाणिकपणे आम्ही सगळे प्रयत्न करतोय, तर बघू प्रेक्षकांना आवडेल.
नक्कीच. मला वाटतं पु ल देशपांडे आणि सुनीताबाई देशपांडे यांनी एकत्रित केलेलं हे नाटक आहे आणि सृजाताई तुझ्यासोबत आहे, तर तुमच्या जोडीविषयी काय सांगशील?
हो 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 हो. ह्या नाटकातली गंमत काय आहे, ह्या नटसंचातली आम्ही सगळे म्हणजे विद्याधर जोशी, बाप्पा, मी, सृजा, अभिजित, अमोल आणि स्वानंदी, आम्ही सगळे एकमेकांना बरीच वर्ष ओळखतोय.
बरोबर.
पण आम्ही कोणीच एकमेकांबरोबर काम नाही केलेलं कधीच.
हा.
म्हणजे स्वानंदी आणि मी तो एक गाण्याची स्पर्धा एकत्र केली ती वगळता, सिंगिंग स्टार सोडल्यास आम्ही काम काहीच नाही केलेलं. बाप्पा आणि अभिजित पहिल्यांदा एकमेकांशी इतके बोललेत. सो असं असल्यामुळे ती एक वेगळी मज्जा होती तालमींमध्ये. सृजाला मी तिचं मी कळायला लागल्या जेव्हा हे नाटक बघितलं होतं, जेव्हा मी अगदी नवीन नवीन होतो मुंबईतून मला जेमतेम 3-4 वर्ष झाली होती, तेव्हा ती नाटकात लीड, 2 पात्री नाटकात लीड केलेली आहे तिने केलेलं आहे. आणि चांगल्या लोक, म्हणजे सुबोध आणि ती होते मला वाटतं त्या नाटकात, सुबोध भावे आणि ती होते. त्यानंतर तिने आता हिमालयाची सावलीसारखं एक तो मेरू पर्वतच आहे ते नाटक, म्हणजे पुन्हा पुनरुज्जीवित.
हो, केलं बरोबर.
ते ताकद काय असते ह्या नाटकांची, म्हणजे असं ताकदवान नाटक पेललेली एक नटी आहे आणि जी हा रोल करते. आणि संजय हे जे पात्र आहे ते पॉझिटिव्ह आहे, ते दिलखुलास आहे, पण माझ्या चेहऱ्यावर जे मुळात ॲग्रेशन आणि उग्रपणा थोडा आहे, आता त्याला मी काय करू, तर तो नसला पाहिजे. तो घालवण्यात माझा इतका घाम निघतोय ना एकतर. आणि गिव्ह अँड टेक एवढा होऊ पण म्हटलं तर आम्ही जोडपं होतो नाटकात, पण एका जोडप्यामध्ये जे ज्या भावना फुलतात किंवा जे हावभाव निर्माण होतात इंटरॅक्शन, ॲक्शन इंटरॅक्शनमध्ये, तशी ती पात्रच नाहीये.
हम्म.
म्हणजे तिचं पात्र तसं नाहीये, ती मनात जास्त ठेवणारी आहे. आणि हे ना समोरून करताना सुद्धा आणि तिला स्वतःला करताना सुद्धा दोघांनी हे खूप चॅलेंजिंग आहे. कपल म्हणून दिसलं तर पाहिजे, पण ते ज्या गोष्टींनी पटकन दिसू शकतं त्यातली एकही गोष्ट नाही आहे. सो ही फार मजेदार गोष्ट आहे ही फुलवण्यामधली.
आणि ती आम्हाला बघायला सुद्धा मजा येणार आहे आता.
म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचू दे अशीच, म्हणजे बापरे ते अहो खूप खूप हे न्युएन्सेस प्ले करणं.
नाही नाही,
आता ना आपलं इन जनरल करमणुकीची साधनं ढोबळ झालीत खूप, बटबटीत, इन your face. प्रेम हा आहे ना प्रेम, दुःख हो झालंय दुःख, आपण मोकळेपणाने सांगून टाकतो. 58, 52, 58 साली भावना इतक्या मोकळेपणाने व्यक्त करणं समाजातच नव्हतं.
खरं.
सो त्याचं रिप्रेझेंटेशन करण्यासाठी खूप वेगळी चॅलेंजेस वाटतात.
दादा, तुझं प्रपोजल असेल किंवा तिला काही सांगायचंय, हे नाटक मी सुद्धा स्वतः पाहिलेलं आहे, पण आता पुन्हा एकदा वेगळं सुंदर मी होणार तो काळ, तर कुठल्या तुला स्वतःला कुठल्या ह्याच्यात मजा वाटते? म्हणजे नवीन नाटकं तर आहेतच अर्थात.
नाही, मला कंटेम्पररी विषयांमध्ये आणि ह्याच्यात मी जास्त रमतो ऑब्व्हियसली, कारण आत्ताचं समाजाचं चित्रण, आत्ता आपल्या आसपास घडणाऱ्या गोष्टींचं चित्रण करणं हे मला जास्ती मजा देऊन जातं. पण भाषेबद्दल मला इतकी आत्मीयता आणि प्रेम असल्यामुळे अधूनमधून का होईना पुनरुज्जीवित किंवा अशी एखादी कलाकृती करावी जेणेकरून आपल्याला शिस्तबद्ध काम करायची सवय लागते.
हम्म.
कंटेम्पररी नाटकामध्ये कसं भाषा मी मला हवी तशी पात्राच्या तोंडी घालू शकतो, इथे ती मुभाच नाही येत ना.
बरोबर.
आणि हे लगाम लागलेली असणं अधूनमधून हे फार गरजेचं आहे प्रत्येक कलाकाराला. म्हणजे उद्या उठून तुम्ही आचार्य अत्र्यांचे शब्द नाही बदलायचे ना, नाही, नाही, शास्त्र असतं ते. पुलंचे शब्द नाही बदलायचे, तुम्हाला बदललं जाईल नाटकातनं. सो ह्या गोष्टी म्हणजे काय म्हणतात, कलई लागणं फार गरजेचं असतं. म्हणून मी ह्यात रमत नाही का, तर रमतो. अरे पुलंमध्ये का नाही रमणार माणूस, मराठी माणूस आहे. पुलं म्हटल्यावरती एक <laughs> हे होतंच. अत्रे म्हटल्यावर अरे क्या बा, हे होतं, हे आपसूक येतं. सो सातत्याने मला हीच नाटकं करायला आवडेल का, तर कदाचित नाही. पण अधूनमधून एक इंजेक्शन मिळत राहिलं पाहिजे. मागे मी लग्नाची बेडी केलं, झाली त्याला पण जवळजवळ 10 वर्ष होऊन गेली. आता हे करतोय, पुढच्या 2 वर्षात अजून एखादं जर आलं माझ्याकडे पुनरुज्जीवित तर मी कदाचित करी नाही, मला भावलं तर.
बरोबर.
पण हे अधूनमधून करायला मला आवडेल. सातत्याने अशीच ही नाटकं करत राहायला मला फार मनापासून नाही आवडणार.
आता प्रत्येक कलाकार किंवा तुझंच उदाहरण घेतलं दादा तर मालिका, चित्रपट, नाटक या तिन्ही माध्यमात तुझा वावर आहे. पण प्रत्येक कलाकारासाठी नाटक हे खूप जवळचं असतं. तसं तुझ्यासाठी नाटक काय?
प्रश्न नाटकच. मी म्हणजे तिन्ही माध्यमं ताकदीची आहेत, प्रश्नच नाही. तिन्ही माध्यमातली माध्यमांच्या गरजा नट म्हणून वेगळ्या आहेत, चॅलेंजेस वेगळी आहेत. पण मी रमतो नाटकात जास्ती, त्याच्या खालोखाल चित्रपट आणि मग मालिका.
बरोबर.
कारण नाटकामध्ये तुम्हाला जर 100 प्रयोग तुमच्या नाटकाचे झाले, व्यावसायिक असेल, प्रायोगिक असेल, कसंही, तर प्रत्येक प्रयोगामध्ये काही आज चुकलं तर उद्या सुधारण्याची संधी मिळते. किंवा आत्ता दुपारी केलेला प्रयोग आणि रात्री केलेला प्रयोग ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं घडू शकतं. त्याला प्रयोग म्हटलं जातं ते त्याचमुळे असं मला तरी वाटतं.
हो.
चित्रपट कसं आहे, चित्रपटाला सुद्धा एक आर्कायवल व्हॅल्यू आहे. आज झालेलं उत्तम काम माझं मला 30 वर्षांनी पुन्हा मागे वळून बघता येऊ शकतं.
बघताय.
आता ते OTTs आणि ह्याच्यामुळे मालिकांच्या बाबतीतही शक्य झालंय, पण बाकी मालिकांच्या विश्वाचं सध्या जे काही स्वरूप आहे त्यामुळे इतकं क्या बात यार, मजा आली हा सीन करायला, असेच इतके कमी येतात नशिबी की तो ते जाऊ दे, तो वेगळा विषय. पण त्यामुळे मी नाटकात रमतो. एक तर ठेहराव आहे अजूनही नाटक या माध्यमाला एक महिनाभर तालीम, जर गरज असेल तर 2 महिने तालीम.
खरंय.
तालीम हा फार महत्वाचा भाग आहे हो. रियाज जसा महत्वाचा भाग आहे तेवढाच महत्वाचा तालीम हा भाग आहे, जी चित्रपटालाही मिळू शकते कदाचित, म्हणजे वर्कशॉप होऊ शकतं एखाद्या महिन्याचं वगैरे.
खरंय.
त्यामुळे ही दोन माध्यमं मला चॅलेंजिंग आणि जास्त समाधान देणारी वाटतात.
खरंय.
सो एक नंबरला नाटक.
आणि नाटक हे कलाकारांसाठीच नाही तर प्रेक्षकांना सुद्धा समृद्ध करणारं असतं. त्यामुळे आम्हा प्रेक्षकांच्या सुद्धा जवळचं आहे.
हा प्रत्यक्षदर्शी कला ही कधीही जास्त आपली वाटते प्रेक्षकांना, कारण जिवंत माणूस माझ्यासाठी इथे उभं राहून सादर करतोय. त्या जिवंत माणसाला ह्या जिवंत माणसाची प्रतिक्रिया त्या क्षणी मिळतेय किंवा ते संपल्यानंतर लगेच तोंडावर मिळते. हे कनेक्शन जे आहे, जे खूप हे नैसर्गिक आहे.
हे मूलभूत आहे. माणसाने माणसाशी संवाद साधणं हे मूलभूत आहे, जे जिवंत कलांमधनं, म्हणजे जिवंत म्हणजे प्रत्यक्षदर्शी कलांमधनं अजूनही साधलं जातं. सो त्यामुळे नाटकाला मरण नाही हे नक्की.
खरंय. सुंदर मी होणारच्या निमित्ताने प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
काय, नाटक बघायला या. पुलंवर आपल्या महाराष्ट्राने, आपल्या भारताने, मराठी माणसांनीच नाही म्हणणार मी, कारण देशभरात पुलंना मानणारी, पुलं वाचलेली, पुलं पाहिलेली माणसं आहेत. त्यांची पुण्याई पाठीशी आहेच, पण तुमचाही तेवढाच हातभार, तुमचाही तेवढाच पाठिंबा गरजेचा आहे. कारण शेवटी एक सूत्र आम्ही सगळेच जाणतो आणि मानतो की आत्ता मी रंगमंचावर बसलोय, पण समोरची बाजू जर भरली असेल तर ही बाजू अजून भक्कमपणे उभी राहू शकेल. तर तुम्हाला आवाहन एवढंच आहे, सुंदर मी होणार तुमच्या जवळच्या नाट्यगृहात येऊन नक्की बघा. धन्यवाद.
नक्कीच. Thank you so much Aastad दादा, आणि तुमच्या सगळ्या प्रयोगासाठी तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा.
Thank you, thank you.
पुलंच्या अजरामर कलाकृतीतलं एक सुंदर पान उलगडणार आहे, तर या पानाचे आपण सगळे साक्षीदार होऊया आणि या नाट्यप्रयोगांना मोठ्या संख्येने उपस्थित राहूया. धन्यवाद.